दक्षिण सोलापूरसाठी सचिन चव्हाण यांनी केली भाजपकडे उमेदवारीची मागणी. आमदार सुभाष देशमुख यांचे डोकेदुखी वाढली. दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघाचे भाजप आमदार सुभाष देशमुख यांना आणखी एक धक्का बसला असून त्यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जात असलेले सचिन चव्हाण यांनी भाजपकडे दक्षिण सोलापूरसाठी उमेदवारीची मागणी केली आहे. राज्यामध्ये बंजारा समाज मोठ्या प्रमाणावर असून यावेळी काहीही करून समाजाचे जास्तीत जास्त आमदार विधानसभेत पाठवण्याचा निर्धार बंजारा समाजाने केला आहे. या मतदारसंघात ग्रामीण भागात, तांडे आणि शहरातील विविध प्रभागात समाज मोठ्या प्रमाणात असून चाळीस हजारांपेक्षा अधिक मतदार आहेत. सचिन चव्हाण हे भाजपचे दोन हजार तेरा पासून सक्रिय कार्यकर्ते आहेत. सध्या ते संत सेवालाल महाराज बंजारा लबान समृद्धी योजनेचे अशासकीय सदस्य म्हणून काम करत आहेत. त्यांचे आजोबा दलित मित्र तथा शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांनी एकोणीसशे अठ्ठावन्नमध्ये वंचित व तळागाळातील समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी मागास समाजसेवा मंडळाची स्थापना केली. संस्थेची बावीस शाखा असून यात बहुसंख्य संस्थांच्या शाखा या याच मतदारसंघात आहेत. संस्थेमध्ये पंधरा हजाराहून विद्यार्थी शिक्षण घेत असून जवळपास सहाशे कर्मचारी कार्यरत आहेत. संस्थेच्या शैक्षणिक चळवळीच्या माध्यमातून लाखो विद्यार्थ्यांना विद्यादानाचे कार्य केले जाते. आज संस्थेमध्ये शिक्षण घेतलेले विद्यार्थी शासकीय, निमशासकीय आणि औद्योगिक क्षेत्रात उच्च पदस्थ म्हणून कार्यरत आहेत. माध्यमांशी बोलताना चव्हाण म्हणाले, माझे आजोबा दलित मित्र, शिक्षण महर्षी स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी व माझे वडील स्वर्गीय मोहन चव्हाण यांचा वारसा घेऊन मी आपल्या सामाजिक जीवनाची वाटचाल करीत आहे. गेली बारा वर्षांपासून भाजपमध्ये कार्यरत असून आजपर्यंत पक्षाने दिलेली जबाबदारी यशस्वीपणे पार पाडली आहे. बंजारा समाजाच्या अडीअडचणी तथा अन्य समस्यांचे निराकरण करण्यासाठी सदैव तत्पर राहून कार्य करत आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये आजपर्यंत बंजारा समाजाला कुठेही राजकीय प्रतिनिधित्वाची संधी मिळाली नाही. त्या अनुषंगाने बंजारा समाजाचे धर्मगुरू यांच्यासोबत चर्चा करून त्यांच्या सूचनेनुसार व बंजारा समाज बांधवांच्या भावना लक्षात घेऊन तसेच राष्ट्रीय बंजारा परिषद व ऑल इंडिया बंजारा सेवा संघ यांच्या पाठिंब्याने मी दक्षिण सोलापूर विधानसभा या मतदारसंघातून भाजपकडून उमेदवारी मिळावी यासाठी इच्छुक असल्याचे पत्र राज्याच्या नेतृत्वाकडे सुपूर्द केलं आहे.
जास्तीत जास्त आमच्या बंजारा समाजाला प्रतिनिधित्व मिळावं अशी जी अपेक्षा व्यक्त केली आहे, निश्चितपणे आमचा हा प्रयत्न असेल की जेवढं जास्तीत जास्त प्रतिनिधित्व आपल्याला देता येईल तो देण्याचा प्रयत्न आपण करू.
नमस्कार, मी सचिन मोहन चव्हाण. गेल्या दहा बारा वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत आहे. माझे आजोबा स्वर्गीय चंद्राम चव्हाण गुरुजी यांचं काम, यांचं नाव सोलापूरला नवीन नाही आहे. आमची मागास समाज सेवा मंडळ म्हणून संस्था आहे आणि या ही संस्था एकोणीसशे अठ्ठावन्नपासून वंचित आणि पिछड्या वर्गांसाठी शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी काम करत असून या संस्थेच्या बावीस शाखा आहे. जवळजवळ पंधरा हजार विद्यार्थी आज शिकत असून सहाशे स्टाफ कार्यरत आहे. एकोणीसशे अठ्ठावन्नपासून संस्था असल्यामुळे जवळजवळ लाखो विद्यार्थी आमच्या संस्थेमधून शिकून आज उच्च पदावर एक चांगलं नागरिक म्हणून ते आज समाजात वावरताना दिसतात. त्यांचा वारसा घेऊन मी सचिन मोहन चव्हाण आज भारतीय जनता पार्टीकडून दक्षिण सोलापूर विधानसभासाठी इच्छुक आहे. आमचे धर्मगुरू पोहरागडचे तसेच बंजारा राष्ट्रीय परिषद, ऑल इंडिया बंजारा सेवा संघ, माझे मित्र कंपनी आणि समाज यांच्याशी संपर्क साधून चर्चा करून मी हा निर्णय घेतलेला आहे. आमच्या धर्मगुरूंचं आदरणीय फडणवीस साहेब यांच्याशी चर्चा झाली त्यावेळेस दक्षिण सोलापुरातून एक बंजारा समाज आणि ओबीसी चेहरा द्यायला पाहिजे ही चर्चा झाल्यानंतर ओबीसी चेहरा द्यावा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये चंद्राम गुरुजींचं घर मोठं आहे आणि त्यांच्या घरातून एकाला हे प्रतिनिधित्व मिळावं म्हणून चर्चा झाल्यानंतर आमच्या धर्मगुरूंच्या सूचनेनुसार मी आज ही मागणी केलेली आहे आणि पक्षाने मा माझ्या ह्या मागणीचा सहानुभूतीपूर्वक विचार करावा अशी मी त्या पक्षाकडे विनंती करतो आणि भारतीय जनता पार्टीनं तिकीट दिला तरच मी निवडणूक लढवणार हे या ठिकाणी नमूद करतो. धन्यवाद.